नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची हे पाहणार आहे. तर या इथे ही 30 साईजची वाढीव कटोरी आहे पहा, आणि यापासून आपण डबल कटोरी बनवायची आहे. तर ती कशी बनवायची तर हे पाहूया. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर ही वाढवलेली कटोरी आहे, त्याचा पहिल्यांदा आपल्याला टक्स असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. टक्स मार्किंग करून झाल्यानंतर असा सेंटर करायचा आहे. तर इथे मी असा सेंटर केला, पहा सेंटर केलेला आहे. तिथे एक लाईन ओढून घेऊया. इथे एक आपल्याला लाईन भेटलेली आहे. तर या लाईनवर बरोबर आपल्याला असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. ड्रॉ केल्यानंतर हा टक्स जो आहे तो आपल्याला कट करायचा आहे. पहा इथे या पद्धतीने हा टक्स जो आहे तो असा आपल्याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर ही जी लाईन आहे त्या लाईनवरतीच पहा हा एक जो भाग आहे तो असा उचलायचा आणि ही जी लाईन आहे त्या लाईनवर असा पहा बरोबर असा ठेवायचा. म्हणजे आपले कटोरीचे दोन भाग कसे तयार करायचे हे मी सांगते. म्हणजे आपल्याला तो सेंटर असतो, आपण तिथून कटोरी कट करतो तर ते मेजरमेंट आपल्याला इथं मिळून जातं. तर दुसरा भागसुद्धा या पद्धतीने असा सेंटर करायचा पहा, आणि असं केल्यानंतर पहा इथे ही आपल्याला लाईन मिळून जाते आणि इथून आपल्याला कटोरीचा वरचा भाग जो आहे तो कट करून काढायचा आहे. पहा इथं असं. तर या पद्धतीने आपल्याला डबल कटोरी तयार होऊन जाते. इथून मधून आपल्याला आता हे कट करून काढायचं आहे. पूर्ण हे दोन्ही भाग सेपरेट करायचे नाहीत, पहा थोडंसं अंतर राहिलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे कट करायचं आहे. हे दोन्ही भाग सेपरेट नाही झाले पाहिजेत. आता हा जो भाग आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. तर जो वरचा भाग घेतलेला तो पहा मी इथे असा ड्रॉ करून घेतला आहे असा, आणि फक्त इथं शिलाई मार्जिन अर्धा इंच वाढवले. तुम्हाला जेवढं शिलाई मार्जिन लागतं, अर्धा इंचापेक्षा जर कमी लागत असेल तर तुम्ही अर्धा इंचापेक्षा इथं थोडं कमी घ्या आणि हा पार्ट जो आहे तो वाढवा. फक्त आपल्याला इथं खालच्या साईडला मार्जिन वाढवायचं आहे, बाकी काहीही नाही. तर या पार्टला मी सांगणार आहे तुम्हाला कसं करायचं. तर पहा हा पार्ट जो आहे डबल कटोरी कशी असते आपली, एक म्हणजे पहा असं पूर्ण प्लेन असतं, असं इथे टक्स नसतो आणि पूर्ण ही प्लेन असतं आणि हा भाग असा पहा हा भाग असा वरती असतो. अशी ही एक डबल कटोरी असते. आणि दुसरी कटोरी म्हणजे पहा इथे असा मध्ये एक छोटासा टक्स असतो, ती एक डबल कटोरी असते आणि मध्ये आपण शिलाई दिलेली असते. या प्रकारच्या दोन कटोरी असतात. तर मी दोन्हीही कटोरी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आधी हे आपण कटिंग करून घेऊया. आता आपण हे कट करून घेऊया. पहा तर हा पार्ट जो आहे याला फक्त आपल्याला मार्जिन अर्धा इंच खालच्या साईडला वाढवायचं असतं, बाकी कुठेही काहीही वाढवायची आपल्याला गरज नाही, कारण आपण आधीच मूळ कटोरीपासून सिंगल कटोरी वाढीव कटोरी तयार केलेली असते, त्यामुळे हा पार्ट जो आहे तो परत आपल्याला कुठेही वाढवायचा गरज नाही. मध्ये जेवढा आपण शिलाई मारतो तिथे आपल्याला कपडा हवा आहे म्हणून तिथं तेवढा आपल्याला तो पार्ट वाढवून घ्यायचा आहे. आता आपण दुसरा पार्ट जो आहे तो कसा वाढवायचा हे पाहूया. आता यामध्ये इथे हा पार्ट बसतोय तर मी इथेच तुम्हाला कट करून दाखवते. तर त्यासाठी काय करायचंय, एक लाईन ओढून घ्यायची अशी सरळ. पहा इथे एक मी सरळ लाईन ओढून घेतली. ओढल्यानंतर हा जो पार्ट आहे हा पार्ट आता सध्या असा आहे, पहा या पद्धतीने आहे. तर तो आपल्याला सरळ करायचा आहे, तर असा सरळ करून इथे असा ठेवायचा. पहा इथे आणि हा असा इथे. आता हा टक्स आपल्याला इथे मध्ये मिळाला. तर इथं ही जी लाईन ओढलेली आहे हे लक्षात घ्या, इथं हा सरळ भाग झाला पाहिजे, हा असा वाकडा असतो असा, तर तो असा सरळ झाला पाहिजे. या पद्धतीने असा मी ठेवून घेतला आणि असा आपण पूर्ण हा आखून घ्यायचा. पहा इथे या पद्धतीने. ठीक आहे. आता हा बी भाग जो आहे तो उचलते आणि इथे आता शिलाई पुरता आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. पहा इथे असा. तर हा झाला आपला दुसरा पार्ट, म्हणजे याला छोटासा आपला टक्स इथे येतो. तर हा खालचा पार्ट एक झाला आपला. आता विदाऊट टक्सवाला पार्ट आपण कसा तयार करायचा हे पाहूया. आणि इथे आहे असं हे ठेवायचं आहे. आता दुसऱ्या पार्टसाठी सुद्धा आपण काय करायचं आहे, अशी एक लाईन ओढून घ्यायची आणि हा जो भाग आहे तो काय करायचा आहे, पहा, तिरकं होऊ नये म्हणून आपण ही एक लाईन ओढून घेतली आणि इथे टक्स येणार नाही पहा आपला, म्हणून हे पूर्ण असं मिटवून घ्यायचं. आणि हा जो पार्ट आहे तो फक्त या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करायचा आहे. पहा या पद्धतीने. आणि इथून हे सरळ, ठीक आहे, समजलं. फक्त हा टक्स आपल्याला गॅप ठेवायचा नाही म्हणून पूर्ण मिटवून घेतलं आणि आहे असं ड्रॉ केलं. आणि ड्रॉ केल्यानंतर याच्यावरती आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हे ते या पद्धतीने शिलाई मार्जिन आपल्याला असं घ्यायचं आहे. तर झाला हा विदाऊट टक्सवाला खालचा पार्ट आपला कटोरीचा तयार झाला. तर या पद्धतीने दोन्हीही प्रकारच्या आपल्या डबल कटोरी जी आहेत त्या तयार होतात. काहीही अवघड नाही आपलं डबल कटोरी तयार करणं, पहा एकदम सोपं आहे. तर पहा इथे हा पार्ट असा जोडायचा, याला इथे टक्स येणार नाही आणि इथं शिवून घ्यायचं. आपोआपच तिथे पफ एकदम छान असा तयार होतो आणि खूप छान अशी ही कटोरी बसते. याला टक्स नसल्यामुळे टोकसुद्धा अजिबात दिसत नाही आणि पहा फिनिशिंग सहित बसतं हे या प्रकारे. आता हा दुसरा पार्ट जो आहे तो काय करायचा आहे, आता ती एक प्रकारची डबल कटोरी झाली. आता हा दुसरा पार्ट जो आहे तो पहा काय करायचा आहे, आधी आपल्याला इथून असा टक्स जो आहे इथपर्यंत हा शिवून घ्यायचा आहे. पहा इथे असा टक्सवरती टक्स आणायचा आणि हा असा शिवून घ्यायचा, जेवढा काही अर्धा इंचाचा आलेला आहे तो शिवल्यानंतर पहा असा तयार होतो. आणि मग परत हा भाग जो आहे तो जोडायचा आहे, मग आपोआपच तिथे सुद्धा पफ तयार होतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला डबल कटोरी दोन प्रकारे सिंगल कटोरीपासून कशा तयार करायच्या हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.